आणि आज सर्व शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करायला, वंदन करायला विशाळगड किल्ल्यावर आले होते. विशाळगड किल्ला हा विशाल आहे. या विशाळगड किल्ला जसं असाधारण महत्व आहे. या विशाळगड किल्ल्याने खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्षण केलं, स्वराज्याचं रक्षण केलं आणि आपल्या राजधानीमधलं एक राजधानी ही विशाळगड होती. आणि अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे, गलिच्छ पद्धतीने, हे कोणी खपून घेऊ शकत नाही. म्हणजे मद्यपान असेल, पत्त्याचा डाव रचून खेळत असतील, अनेक प्रकारे काय काय विचित्र प्रकार सगळं त्या किल्ल्यावर चालत असेल, तिथं कत्तलखाना इथं होता. आणि अशा ठिकाणी शिवभक्त निश्चितच तो आक्रोश त्यांच्याकडे अनेक वर्षापासून आहे आणि तो आज आक्रोश त्यांनी दाखवून दिला. पण थोड्या गोष्टी घडल्या, मी मान्य करतो, पण मी त्या शिवभक्तांना पूर्ण दोषी असं म्हणू शकणार नाही. हे जर सरकारने निर्णय पूर्वीच घेतले असते, पूर्वीच दशकाच्या अगोदर घेतले असते, अनेक दशकाच्या अगोदर घेतले असते, तर हा विषयच आला नसता. मी आता आलो, या दीड वर्षात मी विशाळगडसाठी लढतोय, पण हा लढा अनेक दशकापासून अनेक संघटनांनी सुद्धा उभा केलेला आहे. मी निमित्त आहे नुसतं, आणि म्हणून तुम्हाला तो आक्रोश शिवभक्तांचा दिसला असेल. ठीक आहे, तर मी तर काय बोलणार ना. जर काय सरकारला वाटत असेल की कोणतरी गुन्हेगार आहे, तर पहिला गुन्हेगार मीच आहे. माझ्यावरच त्यांनी कारवाई करावी किंवा माझ्यावरच गुन्हा त्यांनी इम्प्लिमेंट करावे आणि आणि मी आनंदाने स्वीकारेन.
विशाळगडाच्या अनुषंगाने आज दोन वेगळे वेगळे आंदोलन विशाळगड अतिक्रमणा अनुषंगाने विशाळगडाजवळ होते. त्याच्या अनुषंगाने योग्य तो बंदोबस्त देखील पोलीस दलातर्फे ठेवण्यात आलेला होता. त्याचबरोबर जे आयोजक आहेत त्यांना देखील वारंवार प्रशासनातर्फे विनंती करण्यात आलेली होती की हे आंदोलन त्यांनी मागं घ्यावं. शासन स्तरावर याचा पाठपुरावा सुरू आहे व ते प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, परंतु त्यांनी तरी देखील ते आंदोलन केलं आणि त्यामध्ये ज्या अतिक्रमणाच्या अनुषंगाने ज्या व्यक्तींना आंदोलनासाठी त्यांनी बोलवलेलं होतं त्यातील काही विध्वंसक व्यक्तींनी परत जाताना त्याचबरोबर विशाळगडाच्या पायथ्याशी ज्या ठिकाणी काही पान टपऱ्या आहेत ज्यावर अजून त्या अतिक्रमित आहेत वन खात्याच्या जागेमध्ये, त्याच्यावर काही काठ्या वगैरे मारून त्याचं नुकसान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर हे आंदोलन संपल्यानंतर परत जाताना गजापूरच्या पुढे ते विशाळगड या दरम्यान एक मशीद, त्याचबरोबर काही घरं ही विशिष्ट समाजाची हेतू ठेवून त्यावर दगडफेक करणे किंवा जाळपोळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
संपूर्ण खबरदारी या बंदोबस्ताच्या अनुषंगाने घेतलेली होती. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, परंतु आंदोलन हे परवानगी दिलेली नव्हती प्रशासनाने आंदोलनांना. त्याचबरोबर आंदोलनातून परत जात असताना जे काही नुकसान या मॉबने केलेलं आहे त्या अनुषंगाने आता झालेल्या नुकसानीचे पंचनामे हे महसूल विभागातर्फे व पोलीस विभागातर्फे सुरू करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर विशाळगडावरील जी घटना आहे ती दगडफेकीची घटना आहे. त्याचबरोबर विशाळगडाचा पायथा आणि विशाळगडाच्या पायथ्यावरून गजापूरकडे येत असताना जे काही नुकसान झालेलं आहे घरांचं, हॉटेलचं किंवा इतर सर्व गोष्टींचं, त्या अनुषंगाने गुन्हे दाखल करण्यासाठी प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. त्यामध्ये जे समाज माध्यमांमध्ये किंवा पोलीस दलातर्फे जी व्हिडिओग्राफी करण्यात आलेली आहे आंदोलनाची, यातून आरोपींचा शोध घेऊन त्यासाठी देखील तात्काळ आम्ही पथक तयार करून त्यांना लवकरात लवकर अटक करण्याचा प्रयत्न करतोय. सध्या या ठिकाणी आम्हाला आमच्या पोलीस मुख्यालयाकडून दोन एस आर पी एफच्या कंपन्या देखील उपलब्ध झालेल्या आहेत अतिरिक्त कुमक. त्याचबरोबर kolhapur परिक्षेत्रामधून माननीय आय जी सरांनी देखील अतिरिक्त बंदोबस्त पुरवलेला आहे. त्याचबरोबर संपूर्ण kolhapur जिल्ह्यामध्ये देखील आम्ही बंदोबस्त लावलेला आहे की या घटनेची प्रतिक्रिया कुठे उमटू नये व शांतता राहावी. सध्या विशाळगड असेल, विशाळगडाचा पायथा असेल, गजापूरपासून विशाळगडापर्यंत जाणारे जे रस्ते असतील तिथली परिस्थिती नियंत्रणात आहे. कोणीही आंदोलक आता या ठिकाणी एकही आंदोलक उपस्थित नाही. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणाखाली आहे.